करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने आज उत्तमाचा दिवस, वार मंगळवार, ९जुलै२०२४. फार फार उत्तमाचा दिवस. विनायक चतुर्थी, अंगारक योग. बघा, प्रत्यक्षपणे समर्थ म्हणाले, ज्याप्रमाणे आपल्याला भाग प्राप्त होत असतात, श्रवण करणं खूप गरजेचं आहे. संकष्टी चतुर्थीचा जसा भाग होतो त्याचप्रमाणे विनायक चतुर्थीचा दिवस उत्तमाचा आहे, सामर्थ्याचा आहे. समर्थाने उत्तमाचा भाग दिलेला आहे. ज्याप्रमाणे आपण श्री गणपती स्तोत्र म्हणत असतो, एखाद्या कार्याची सुरुवात आपण श्री गणेशाने करत असतो, त्याचप्रमाणे प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंतते, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नावते, सातवे विघ्न राजेंद्र, आठवे धूम्रवर्णते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक. दहावा दिलेला अधिकार, दहावे श्री विनायक, 11वे गणपती आणि 12वे श्री गजानन. अशी 12 नावं आहेत. देवनावे अशी 12, 3 संध्या म्हणे नर. का सांगितलेलं आहे? गणपती बाप्पा एकच आहे, पण नावं अनेक आहेत. अनेक तीर्थक्षेत्राला बघा, प्रत्यक्षपणे आपण तीर्थक्षेत्राला जातो की नाही, प्रत्येक प्रकार, प्रत्येक देवळं वेगवेगळी आहे. एका ठिकाणी पाहायला गेलो तर वक्रतुंड आहे, दुसऱ्या ठिकाणी जर पाहायला गेलो तर एकदंत आहे, परंतु एकच आहे ना, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरु. कार्य त्याचाच आहे. प्रत्यक्ष भाग कसा दिलेला आहे? विनायक चतुर्थी आहे, अंगारक योग आहे. योग कसा जुळून येतो, ज्याप्रमाणे आपल्या आयुष्यामध्ये आपण अजून नशिबावरच अवलंबून आहोत. एखादं कार्य आपण बघा प्रत्यक्षपणे हातामध्ये घेतलं, ते कार्य करण्यासाठी कोणीतरी माझी साथ द्यावी यासाठी आपण एकमेकांवर अवलंबून असतो. परंतु प्रत्यक्षामध्ये आपण श्री गणरायाकडे निवेदन केलेलं आहे, हे गणराया, या देहाकडून जे काही कार्य करून घ्यायचं असेल ते उत्तमाचं आणि सामर्थ्य संपूर्णपणे पुरवण्याचं सामर्थ्य तुझंच आहे. परंतु प्रत्यक्षात जर पाहायला गेलो ना, संकष्टी चतुर्थी सुद्धा आहे आणि त्याचप्रमाणे विनायक चतुर्थी आहे. आता विनायक चतुर्थी आणि संकष्टी चतुर्थी यामधला फरक काय? बघा, प्रत्यक्षपणे जर पाहायला गेलो विनायक चतुर्थी आणि संकष्टी चतुर्थी, चतुर्थी चतुर्थीच आहे, परंतु प्रत्यक्षात जर पाहायला गेलो आपल्याकडून जेवढं काही नामस्मरण करून घेता येईल ना तेवढं महत्त्वाचं आहे. आपण मंदिरामध्ये जात असतो, त्या देवाजवळ, त्या गणपती बाप्पाजवळ आपली काय मागणी असते? दिवस पावसाचे आहेत, काही जण प्रत्यक्षपणे त्या आभाळाकडे, आकाशाकडे डोळे लावून बसलेले आहेत, केव्हा पावसाचं आगमन होईल. पण शेवटी बघा, देणारा तोच आहे ना. आपण म्हणतो दुष्काळ पडलेला आहे, परंतु दुष्काळ नाहीये. त्याचप्रमाणे दुष्काळ का पडलेला आहे याचं कारण आपणच आहोत. पर्यावरणाचा आपण ऱ्हास केलेला आहे, पर्यावरणाला संपूर्णपणे हानी पोचवलेली आहे. आपण स्वतःचाच विचार करत असतो. एखादं झाड जरी आपण तोडलं ना, आपल्याला काय वाटतं? बघा, प्रत्यक्षपणे त्या झाडाची लाकडं आपल्याला मिळालेली आहे, परंतु देणे भगवंताचं ना. त्या झाडामध्ये जीव होता, सजीव सृष्टी आहे. ते आपण झाड तोडलं, त्या झाडावर येणारी फळं फुलं ती सुद्धा आता नाहीशी झालेली आहे. आपल्याला लाकडं फक्त प्राप्त झालेली आहे आणि त्याचा आनंद आपल्याला फक्त प्राप्त झालेला आहे. एवढंच आपण फक्त विचार केला की मला लाकडं मिळाली, आता मला वर्षभर बघायला नको. का? कारण चुलीमध्ये मला कुऱ्या म्हणून, बघा लाकडं म्हणून त्याचा उपयोग होईल. पण विचार केला, पण आपल्या डोक्यामध्ये कधी विचार आला नाही. त्याच झाडावर त्या पशुपक्ष्यांची घरटी होती, ती आपण नाहीशी केली, ती आपण तोडून टाकली. आता ते पशुपक्षी राहतील कुठं? अहो, प्रत्यक्षपणे भगवंताने प्रत्येकाला निवारा दिलेला आहे, आसरा दिलेला आहे, या पृथ्वी तलावर प्रत्यक्षपणे पाठवलेला आहे. परंतु आपणच त्यांचं काय केलेलं आहे, ते निवारा, त्यांचं घर तोडून टाकलेलं आहे. त्यांचा निवारा तोडलं, त्यांचं घर तोडलं, परंतु ते पशुपक्षी कधी आपल्यावर ओरडले का? भाग कसा दिलेला आहे? विनायक चतुर्थी आहे. बघा, ज्याप्रमाणे प्रत्यक्षपणे संकट येतं ना, परंतु संकट सांगून येत नाही.
मोठा दगड पडण्यापेक्षा लहान लहान जेव्हा खडी पडतात ना, तेव्हा समजून जायचं की आपल्यावर मोठं संकट येणार आहे. त्यावेळीच आपण सावधान असलं पाहिजे. मोठा दगड बघा प्रत्यक्षपणे आला की आपला जीव गेलाच म्हणून समजा ना. काय सांगितलं अंगारक योग? ती घरट्यामधली पक्षी उडून गेली, घरटी तोडून गेली, परंतु कधी पशुपक्षी भांडायला आले का आपल्या दाराशी? आणि हेच जर आपल्या घरावर कोणी बघा प्रत्यक्षपणे ते घर तोडण्याचं कोणी जर आपल्याला म्हणत असेल, बघा आपण आरेला कारे बोलणारे आहोत, कारण आपल्या मुखामध्ये बघा प्रत्यक्षपणे काय आहेत, शब्द आहेत. ते शब्द इतरांना लागले की त्यांच्या मनाला दुःख होत असतात. परंतु पशुपक्षी गुणवंत का सांगितलेले आहेत? त्यांना का पहिल्यांदा समजतं? आपल्याला समजून सुद्धा आपण कळत नाही आणि कळल्याशिवाय वळत नाही. भूकंप होणार आहे, पूर येणार आहे, कोणाला कळलं हो? आधी पशुपक्ष्यांना खबर लागली ना, नंतर मनुष्याला. वाहून कोण गेली? मनुष्यच वाहून जात आहेत. कधी पशुपक्षी एवढी वाहून गेली, जनावरं वाहून गेली, परंतु ती सुखरूप आहेत. जिथे वाहून जातात तिथे परत ती जिवंतच आहेत. परंतु एकदा का मनुष्य वाहून गेला ना, पुनरपी संसारा येणे नाही. का पाहिलं? प्रत्यक्ष डोळ्यांनीच आपलाच मृत्यू का पाहिला? कारण भागच दिलेला आहे विनायक चतुर्थीचा. कारण संकट आहे, प्रसंग आहे, परंतु स्मरण नाही. म्हणून पावसाचे दिवस आहेत, दुष्काळग्रस्त भागामध्ये सुद्धा पाऊस आहे, जिथे ढगफुटी आता होत आहे, पाऊस कमी परंतु ढगफुटी, त्याप्रमाणे लोक कुठे चाललेली आहेत बघा. प्रत्यक्षपणे पावसाचं पाणी ज्याप्रमाणे आणि नद्यांना आलेलं पूर, सागराचं पाणी, येणारी लाट कोणाला सांगून येत नाही की तुलाच मी नेणार आहे किंवा त्याचं मी जीवन संपवणार आहे, नाही ना. म्हणून आपल्याला सावधपणे का सांगितलेलं आहे? प्रत्यक्ष समर्थांनी सांगितलेलं आहे ना, ज्याप्रमाणे साष्टांग नमन हे माझे गौरीपुत्र विनायका, भक्तीने स्मरता नित्य आयु कामार्थ साध्य. का सांगितलं साष्टांग नमन? ज्याप्रमाणे प्रत्यक्षपणे श्री गणपती स्तोत्र आपण म्हणत असतो ना, बघा, प्रत्यक्ष ज्या नामस्मरणाने आपण सुरुवात करत आहोत तेच नामस्मरण आपल्याला शेवटी शेवटच्या दिवसापर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत टिकवणार आहे. कारण आपण ज्याप्रमाणे आईच्या गर्भामध्ये होतो तेव्हाच प्रत्यक्षपणे आपलं निवेदन होतं, माझा लढीवाळ तुझ करणे, सर्वांपरी तू मज सांभाळणे, संकटा माझारी रक्षिणे, सर्व करणे तुझ स्वामी. करता करविता तो आहे, तरी सुद्धा आपण त्याला कधी मानत नाही. करतो तो मीच, मीपणा हा आपल्यामध्ये येत असतो, अहंकार हा आपल्यामध्ये येत असतो, अभिमान हा माझाच असतो. कारण प्रत्यक्षपणे करता करविता आपण नाही होई, करता करविता तो आहे. परंतु एखादी गोष्ट जर चांगली झाली ना, देव राहिला बाजूला, पहिला माझा उदो उदो करा. अंतरीचा अंतरात्मा बघा प्रत्यक्षपणे आपल्या अंतरी आहे, भगवंत अधिष्ठान आपल्या अंतरी आहे, परंतु आपणच त्याला विसरून गेलेलो आहोत. कारण बघा प्रत्यक्षपणे भाग दिलेलाच आहे ना. नमन माझे देवराया, नमन माझे गौरी तनिया, भालचंद्रा मोर्या तुझे चरणी नमन माझे. आपण वाचतो पण त्याचा अर्थ कळून घेत नाही. कोणाच्या चरणी नतमस्तक असलं पाहिजे हे सुद्धा आपण माहीत नाही ना. म्हणून प्रत्यक्षपणे आज उत्तमाचा दिवस आहे, स्मरणाचा दिवस आहे, विनायक चतुर्थी आहे. आपल्याकडून जेवढं काही नामस्मरण, देवाची उपासना, भक्ती आणि आपल्या मुलांना, आपल्या मुलींना प्रत्यक्षपणे ज्याप्रमाणे आपण उपासना करत आहोत, आपण भक्ती करत आहोत, तेच शिकवण आपल्या मुलांना सुद्धा द्यावी. हेच संस्कार शेवटपर्यंत टिकवण्याची जबाबदारी ही आपली असली पाहिजे. कारण आपण जर प्रत्यक्षपणे आपल्याला भगवंत प्राप्त झालेला आहे, आपल्याला देव प्राप्त झालेला आहे, मग आपल्या मुलांना का म्हणून आपण वाऱ्यावर सोडायचं? आपल्याला सुद्धा आपली मुलं घडवून द्यायची आहेत, घडवून दाखवायची आहेत. जर आपण त्यांना वाऱ्यावर सोडलं ना, शेवटी आपण जेवढी पुण्याई कमावलेली आहे ना, ते एका क्षणार्धात काय करून टाकतील, बरोबर की नाही? होतच नव्हतं करून दाखवतील. आणि शेवटी जेवढी आपण पुण्याई कमावलेली होती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एवढं मोठं नाव कमावलेलं होतं, ते चिखलात जाईल. म्हणून प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, बालपण, तरुणपण, म्हातारपण दिलेलं आहे ना. बालवयातच जे काही संस्कार करायचे आहे ते संस्कार त्यांना द्यायचे आहेत. मोठेपणी आपण संस्कार द्यायला गेलो तर ते मानणारे नाही आहेत. ही पिंडामध्ये जाणीव करून घेतली पाहिजे.
बरोबर की नाही? म्हणून प्रत्यक्षपणे बघा भाग कसा दिलेला आहे. आपण देवाच्या चरणी जातो की नाही, बरोबर की नाही? आपण काय म्हणतो की मला कोणी पाहिलं नाहीये, मी काय केलंय ते मला माहीत नाहीये, लोकांना माहिती नाहीये, फक्त माझ्या देहाला माहिती आहे मी काय करून बसलेलो आहे, लोकांना माहिती नाहीये. मी आता मंदिरामध्ये जातो आणि देवाच्या चरणी नतमस्तक होतो आणि देवाला सांगतो की माझ्याकडून जी काही चूक झालेली आहे त्यासाठी मला क्षमा करा, माझ्याकडून पुन्हा हे काम होणार नाही. हेच जाणीव करून प्रत्यक्षपणे निवेदन ठेवा. बघा, करता करविता तो आहे, पुन्हा आपल्याकडून ही चूक होणार नाही. परंतु आपण असं निवेदन कधीच ठेवत नाही. एकदा चूक झाली ना, पुन्हा दुसरी कशी होईल? आणि दुसरं, आपल्या अंतरी लोभ येतं ना, आपल्या हातून नकळत चोरी होते. एकदा कमी पैसे मिळाले ना, मग लगेच दुसरा मार्ग आपण निवडतो आणि त्याच दृष्टीने आपण फसलो जातो. म्हणून आपल्या वाटेला जेवढं काही प्राप्त झालेलं आहे ना, त्यामध्ये समाधानी असल्या पाहिजे. म्हणून समर्थ म्हणाले, विनायक चतुर्थीचा दिवस आहे, वार सुद्धा उत्तमाचा मंगळवार, गणपतीचा दिवस आहे. ज्याप्रमाणे मोदकामध्ये जसं बघा सारण असतं, चुरण असतं की नाही, नारळाची चव असते, त्या चवीप्रमाणे संपूर्णपणे आपला देह उत्तमाचा असला पाहिजे, बरोबर की नाही? म्हणून समर्थ म्हणाले, ठेविले अनंत तैसेची रावे, चित्ती असू द्यावे समाधान. जय जय रघुवीर समर्थ.